<clears throat> काका, आपण इथं भेट दिली आपल्या शेतीला, तर आपण काय बघण्यासाठी आला इथं?
हं. आम्ही इथं मक्याचा स्पॉट बघण्यासाठी आलो.
हं.
मक्की एकदम आम्हाला चांगली चांगली वाटली आणि यानं जे टेक्निक हिशोबानं केलं त्या हिशोबानं कमी खर्च म्हणजे झिरो बजेट शेती आहे, तर हे एकदम चांगलं आहे तसं.
हं. बरं.
कारण की मजूर वाचून राहिले, कामगिरी वाचून राहिली आपली आणि पीक चांगलं आहे तसं, म्हणजे उत्पन्न चांगलं होऊ शकते तसं त्या हिशोबानं.
हं. बरं. आपण या शेतीचा अवलंब केला का की अगो म्हणजे माहिती घेण्यासाठी आला?
नाही नाही, आम्ही माहिती घेण्यासाठी आलो.
बरं, तर आपण मग ही पद्धत जेव्हा ते चालू करणार आहात की नाही चालू करणार?
हां हा, चालू करणार आम्ही आता.
केव्हापासून करणार?
आम्ही आता पुढच्या जूनपासून.
हं.
पावसाळ्यात पावसाळ्यात.
आपण दादा राहणार टोणके, अर्जुन भाऊ भिसे.
अर्जुन लखन भिसे.
बरं, आपण पण मला माहिती पडलं की आपण आपल्या शेतामध्ये ही एस आर टी पद्धत चालू केली.
माझ्या पण शेतात केलेली आहे मी. हो, आणि याच पद्धतीचं केलेलं आहे आणि पिकाची पण जोम चांगलेली आहे आणि तणनाश.
हं. तुम्ही आपला अनुभव सांगा की तुम्ही सुरुवातपासून काय केलं?
हां, सुरुवातपासून पहिले अगोदर कामगिरी केली, नंतर बेट पाडले.
हं, हं.
बेट पाडल्यानंतर मळणी यंत्रणा लागवण केली.
बरं.
टोकन टोकन यंत्र
चोकोन येते.
एक वेळ बेड चार फुटाचा बेड तयार करून घेतला आणि त्याच्यानंतर टोकन यंत्रणा आणि त्याला आता मग पाणी कसाद्वारे पाण्याचं नियोजन, ठिबकनं पाण्याचं नियोजन चालू आहे.
टोकन यंत्रानं लागवण. ठिबक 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 ठिबकद्वारे आणि ठिबकनेच खत पण.
तर याच्यामध्ये असं आहे की मेहनत जी आहे ती मेहनत पण खूप कमी आहे असं मला वाटते.
मेहनत म्हणजे फारच कमी करावं लागते, मेहनतच नाही होत.
कारण एक वेळ जो आपला सुरुवातचा खर्च आहे, समजा ठिबकचा खर्च होतो दहा की पंधरा हजार रुपये समजा होणार आहे, परंतु असं नाही ठिबकचा जो दहा पंधरा हजार रुपये खर्च होणार तो असा एक वेळेस ठिबक नाही आहे.
तेवढा आपला कामगिरीचा खर्च असतो ना, समजा एक वेळेस लावावं लागते.
हां, तर आपलं जे ना आपलं डवरणी आहे, वखरणी आहे, खुरपणी आहे, हे काम करायला लागत, तो खर्च आपला वाचून जातो.
हे सर्व काम हे कामच नाही करावं लागत त्याच्यात, बरोबर नाही. फक्त एकच वेळ तणनाशक मारावं लागतं.
आणि एक वेळ ठिबक केल्यानंतर असं नाही की हे एकच वर्ष चालणार आहे.
नाही, ते ते वेळ आली तर पाच सात वर्ष, सात आठ वर्ष चालू शकते.
हे व्यवस्थित जर वापरलं तर कमीत कमी पाच सहा वर्ष, सहा सात वर्ष ते चालणार आहे.
हां,
आणि द रात्रीच्या वेळेलासुद्धा आपल्याला पण शेतामध्ये यावं लागतं. समजा खालचं पाणी जर आपण दिलं तर मग आपल्याला ठिबकचा असा फायदा आहे की एक वेळ आपण ते बटन दाबून दिलं समजा,
तिथं इतर तर मजुराची क
मजुराचीच बचत आहे.
मजूर लावायचं कामच नाही.
मजूर लावायचं कामच नाही. ठिबक लावल्यानंतर फक्त तुम्ही एक वेळ चालू करून दिलं की तुम्हाला त्याची पूर्ण पीक ओलं होईपर्यंत तुम्हाला काळजीच नाही त्याची.
हं. हं, हं. म्हणजे असं खूप वेळा चकरा मारायचं काम नाही शेतामध्ये खूप.
नाही, फारच त्रास म्हणजे तणनाशक मारल्यानंतर तुम्हाला निंदा लागत नाही, डवरा मारत नाही, म्हणजे सर्व कामं सर्व
हां. हं.
कमी
कमी खर्चाचे आहेत.
कमी खर्चाचे आहेत
कमी होऊन
हो
आणि बाकीचा वेळ पण तुम्ही जर समजा कु कुठल्या कामाला देऊ शकता याच्यामध्ये.
हो, भरपूर वेळ मिळते आपल्याला, म्हणजे काहून की आपलं कामं तो
नारायण
हां.
कशी कशी वाटली मका यांना विचारा.
हां हां बरं, खताचं नियोजन मग काका तुम्ही लावलं, हे मक्का लावला आता या बेडवरती, मग खताचं नियोजन याचा कसं केलं?
तर ठिबकद्वारे सोडलं मी त्यांना.
ठिबकद्वारे म्हणजे कोणत्याच प्रकारचा मजूर जे आहे याला मजूर कोणत्याच प्रकारचा सांगले तो खर्च तुमचा वाचला.
ठिबकद्वारे नाही, मजुराचं काहीच नाही. मजूरच लावायचं कामच नाही पडलं, ठिबकद्वारेच खत सोडलेलं आहे.
जास्त लांब नको, शॉर्ट शॉर्ट घे, सगळे चालू पाहिजे.
ठीक आहे. काका आपलं नाव?
मी ज्ञानेश्वर बोरकर, राहणार टुनकी.
बरं, तर आपला प्रत्यक्ष अनुभव का काय सांगू शकाल?
चांगली वाटली पद्धत.
मका कशी वाटली तुम्हाला?
मका मका
मक्का चांग
मक्का आपल्याला हे मक्का लावलेली आहे आता, हे आपण भेट दिला या शेतीला, तर कसं काय वाटलं मक्का आपला?
मक्का चांगला आहे.
हां, एक वेळ आपण या मक्याची क्वालिटी दाखवू शकता आणि हे आपण बेड पण बघू शकतो.
नव्वद दिवसाचा मक्का आहे हा.
दोन दोन नव्वद दिवस
हे किती दिवस झाले आता याला?
नव्वद दिवस.
नव्वद दिवस.
नव्वद दिवसात प्रत्येक झाडाला दोन कणस आहेत.
नव्वद दिवस झाला याला. आणि हा अंकुर कंपनीचा हा भास्करचा मक्का आहे. मागच्या वर्षी पण आपण हा लावला होता. मागच्या वर्षी आपल्याला रिझल्ट चांगला भेटला भेटलेला. एकरी आपल्याला बावा बावन्न ते त्रेपन्न क्विंटल मक्का हा झालेला होता. त्याच्यामुळे सु <clears throat> result चांगला भेटल्यामुळे यावर्षीसुद्धा आपण याच्याकडे ओढ घेतलेली आहे या मक्याकडे. याचा नव्वद दिवसाचा मक्का, जसं मक्का तर साधारण मक्के असतात तसंच आहे, पण या मक्याची क्वालिटी विशेष म्हणजे असं आहे की बेडवरती हा मक्का के केल्यामुळे, बेडवर लागवण केल्यामुळे याचा जो बुंदा हा हा बुंदा खूप जाडा बनलेला आहे.
शेवटपर्यंत पान याचे हे आहेत हिरवे.
आणि जे पानं आहेत शेवटपर्यंत आपले जे पानं <clears throat> नव्वद दिवसा होईपर्यंत पानं शेव खालचे जे पानं आहेत ते पानं ओलावा राहत नाही त्या पानामध्ये, ते पानं सुकून जातात पूर्ण.
हिरवे आहेत.
परंतु या मक्के आता बेडवरती लागवण केल्यामुळे एस आर टी पद्धतीचा जेव्हापासून आपण अवलंब केला तर सुरुवातपासून शेवटपर्यंत हे पानं जे आहे <clears throat> ते शे शेंड्यापर्यंत आपले हिरवेगार पानं आहेत. म्हणजे एकही पान असं आपल्याला जिथं बघितलं तिथं आपल्याला हे सुकलेलं दिसत नाही.
बुडा लोक दाखवून ते खालून वरून.
हम्म, पूर्ण दाखवून दाखवून दे, दाखवून दे.
खालून वर घ्या.
आपण म्हणतात दाखवून राहिले.
हे आपल्या मक्का जो आहे या मक्याचा आपण खोड बघू शकता की हा बेडवर हा बेड आहे आपला, पूर्ण चार फुटाचा बेड आहे. आणि या बेडवरती चार फुटाच्या बेडवरती आपण हे दोन्ही साईडनं मक्याची लागवण केलेली आहे. या मक्याच्या लागवणच्या बियामधलं जे अंतर आहे ते एक फुटाचं अंतर आहे आणि एक फुटाच्या अंतरामध्ये
दोन दोन बी
दोन दोन दाखव.
दोन दोन बीज आपण दोन्ही साईडनं लावलेलं आहे. तर दरवर्षी आपण लागवण करतो तर या मक्याची क्वालिटी म्हणजे जे बुंदा गिंदा असतं असं दिसत नाही, म्हणजे एवढा वाढत नाही. परंतु यावर्षी जे आहे याच्यामध्ये पूर्ण कच तयार झाला आणि कच तयार होऊन याचा खोळ आपण बघू शकता. जसा आपला एकदम ऊसाचा धांडा राहतो त्याच्या दुप्पट पद दुप्पट पद्धतीने जो याचा खोडवा जो आहे तयार झालेला आहे आणि मुळं याची संख्या पण खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळे याचा रिझल्ट पण आपल्याला हार्वेस्टिंग जेव्हा करू त्यावेळेस आपल्याला दिसून जाईल की किती मक्का एकरी झालेला आहे आणि त्याचा पण व्हिडिओ आपण एक वेळ बनवून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करू.
तर सुरेंद्र भाऊ घे. थोडं अंदर घेता.
तडी उभे राहा आपल्या पाईपाजवळ. हं.
नमस्कार काका, आपलं नाव काय?
नमस्कार नमस्कार, मी सुरेंद्र हरिभाऊ गावंडे.
हां,
आज बेंदरकर भाऊच्या शेतात आलो आम्ही आणि ही एस आर टी पद्धतचं शेती पाहिली
बरं.
आणि समाधान एकच आहे की शेतकऱ्यांनी बेड पद्धतीवर आणि मजुराचा जर विचार केला सध्याच्या तर या पद्धतीनं जर शेती केली तर त्यामध्ये शेतकऱ्याला काही ना काही नफा राहायची शक्यता आहे.
हं. हं.
कारण सध्याचा काळ हा मजूर मिळत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यासाठी नवीन तंत्रज्ञान कोणतं राहील आणि कशा पद्धतीची शेती आपल्याला परवडेल असा हा काळ आलेला आहे. कारण नियोजन करून केली तर शेती नाही तर आता अधोगती आहे.
बरोबर.
म्हणून शेतकऱ्यांनी थोडासा विचार करून या पद्धतीने जर शेती केली. फक्त शंका अशी आहे की आता हे काही क्रॉपमध्ये सक्सेस होईल, पण ज्वारीसारखं जर पीक घेतलं त्याला फरदळ येते, मग त्याच्यावर पर्याय काय?
हं, हं.
हे हां, हे काही जे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत हे थोडेसे सुटले म्हणजे शेतकरी त्याच्यामध्ये अजून काहीतरी डेव्हलप करू शकते.
तर आहे आहे त्याच्यामध्ये.
तसं जर पाहिलं तर शेतकरी स्वतः शास्त्रज्ञ आहे, तो आपापल्या परीनं काही ना काही नवीन प्रयोग करत असतो आणि या पद्धतीमधून जर तो सक्सेस झाला तर ह्या पद्धतीचं सर्व शेतकऱ्यांनी नियोजन करून जर अशा पद्धतीनं शेती केली तर मजुरावर आणि आपल्या झालेल्या खर्चावर हा एक पर्याय शेतकऱ्यासाठी होऊ शकतो.
बरोबर. आणि हा आपण तरी काका या टुनकी गावामध्ये समजा ज्ञानेश्वर भाऊ बेंदरकर यांनी पहिल्यांदाच या एस आर टी पद्धतीचा अवलंब केला, पण आपल्यासाठी ही पद्धत खूप नवी असेल, पण ही पद्धत जी आहे ते पण आपल्या एका श शेतकऱ्यानेच चालू केलेली आहे. हे कोण्या कंपनीने किंवा कुठून चालू केलेले नाही, हे कास्तकाराचीच कल्पना आहे आणि ती कल्पना त्यांनी अंमलात आणली की कुठं आपला खर्च कमी होईल, कुठं उत्पन्न जास्त होईल, कुठं मजूर कमी लागेल. <clears throat> तर त्यांनी असं नाही ही पद्धत नवीन आहे म्हणून, तर दोन ते चार वर्ष झाले या पद्धत ही जी आहे ते चालू आहे. कारण याची आम्ही यूट्यूबवरती याचे प्रूफ बघितले. यूट्यूबवरती तीन ते चार वर्षापासून हे लोक आपल्या भागात नाही पण भरपूर ठिकाणी एस आर टी पद्धतीचा अवलंब करत आहेत आणि त्यांना यांच्यामधून फायदा होत आहे. त्याच्यामुळेच ते दरवर्षी जे आहे ते हे पद्धत चालू ठेवत आहेत शेतकरी.
शेतकरी वाढवत आहे.
त्याच्यामुळे यांना फाय अगर त्यांना जर यांच्यातून फायदा मिळत नसता तर त्यांनी ही पद्धत आतापर्यंत बंद केली असती आणि त्यांची मोटिवेट होऊनच आपण ही पद्धत यांनी चालू केलेली आहे.
चांगलं आहे, शेतकऱ्यांनी हे तंत्रज्ञान घेतलं तर त्याचा काहीतरी फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो.
आणखी मला वाटते काका, जे हे आपण बेड तयार केले तर या बेडचा पण खूप फायदा असा आहे.
बेड पद्धत हे पूर्वीपासून कोणतंही पीक बेडवर जर पेरलं तर त्याच्या उत्पादनात वाढ होते, हे पहिल्यापासूनच आहे.
हं.
कारण आपली जुनी परंपरा या पद्धतीची होती, आपण पिकाला भर लावत होतो. पण आता नवीनमध्ये आपण काय केलं की जे आपल्या जी मूळ शेती होती आपली परंपरागत, त्याच्यामध्ये थोडंसं आपण लक्ष दिलं नाही आणि आज रोजी पुन्हा त्याच तंत्रज्ञानाकडे आपल्याला यावं लागून राहिलं.
हां. हं. हं.
आणि परिवर्तन हा काळाचा नियम आहे, त्यामुळे शेतकऱ्याला वापस त्याची जी जुनी पद्धत आहे आणि त्याच्यामध्ये काय सुधारणा होऊ शकतात या पद्धतीवरच यावं लागेल. आणि ह्या रसायनमुळे आरोग्य लोकांचं बिघडून राहिलं, तसं या शेतीचं पण आरोग्य बिघडून राहिलं. थोडासा केमिकलचा वापर याच्यामध्ये जर कमी झाला तर उलट ह्या शेतीला प्रोत्साहन भेटेल.
हं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यातले त्याच्यामध्ये जर तुम्ही ते कुजल्यानंतर त्याचे अवशेष तो सेंद्रिय कर्ब शेतीला मिळते, हे सर्वात मोठं श्रेय जीवाणूचं ते खाद्य आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे या शेती शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होणार आहे.
म्हणजे जसं आपण समजा आपला धुरा असतो, तिथं समजा धुऱ्यावरती आपण जास्त पेरत नाही, पण धुऱ्यावरती किंवा थोडंसं आपण लागवण वगैरे केली, तुरीचं पीक म्हणा, कोणत्या पराठीचं जे बीज आपण लावलं तर तिथं जो रिझल्ट आहे तो बाकी आपल्या शेतातलं जे पीक आहे त्याच्यापेक्षा चांगलाच दिसतो.
पण तिथं पीक जास्त बरोबर आहे.
हां, तुरीचं खोड म खोडवा म्हणा, तो खूप जाडा राहतो, त्यांची संख्या पण जाडी राहते, कारण त्याच्यामध्ये जे आहे ते खूप दिवसापासून पडीत आहे, तर त्याच्यामध्ये जे जीवाणू आहेत ते तर
सेंद्रिय कर्ब, हां, सेंद्रिय कर्ब
जमिनीची हालचाल कमी होते,
सेंद्रिय गर्भ तयार झालेले असतात.
वाढतो.
त्याच्यामुळे तो सेंद्रिय कर्ब वाढतो.
तर याची जी
आणि शेतातले अवशेष आपण स- सर्व धुऱ्यावरच टाकतो ना, त्याच्यामुळे तिथं जो तयार होते कारवान तो त्या जीवाणूंना पोषक होते.
धुऱ्यावरच टाकतो, हं. जीवाणूंना पोषक होते.
हम्म.
आणि हे बेड जसं जसं आता समजा काकांनी सांगितलं, एक वेळ आपण बेड तयार केले चार ते साडेचार फुटाचे, याला डबल हात लावायचं काम नाही. आणि
कारण आमच्या भागामध्ये अगोदर बीटी हे एकरी दहा बारा व्हायची, पण आजवरी पाच सहा क्विंटलवर आली. याचा अर्थ काय झाला की जीवाणू संपला शेतीतला.
जीवाणू संपले.
तो जीवाणू कसा वाढेल आणि शेतीचं उत्पादन कसं वाढेल त्याच्याकरता हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी आत्मसात केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या शेतीचा उपयोग केला पाहिजे.
जे जे शेतीतले जीवाणू आहेत, शेतीतले जे जीवाणू आहेत ते जे आहे हे रासायनिक जे फवारे वगैरे होतात त्याच्यामुळे हे कमी कमी होत चालले.
हा कमी होत चालले.
जे गांडूळ खत आहे, जे गांडूळ शेताला खूप आवश्यक असतात, जे स शे शेताचं जे मित्र म्हणतात जसा गांडुळाला, तर ते गांडुळाचं प्रमाण जे आहे रासायनिक फवारे जे खत आपण टाकतो त्याच्यामुळे कमी झालेलं आहे.
बिलकुल
तर हे बेड आपण एक वेळ तयार केले तर हे बेड जसं आता नवीन व समजा सुरुवात जर यावर्षी समजा उत्पन्न थोडंफार कमी होईल, पण जसे जसे बेड जसे खूप जुने होत जातील तसं त्याच्या बेडमध्ये जे आहे ते कच तयार होईल, सेंद्रिय गर्भ तयार होईल आणि गांडूळ गांडुळाला
बरोबर. देशी गांडूळ तयार होते त्याच्यामध्ये. जो देशी गांडूळ असते हा सर्वात बेस्ट आहे, कारण स्वतःचं खाद्य तो स्वतः तयार करते आणि त्याला शेतीचा मॅनेजिंग डायरेक्टर म्हटलं जाते.
स्वतः तयार करतो.
आपण घरी झोपून राहा पण त्याचं कार्य तो करत राहते.
बरोबर.
हो, रात्रंदिवस.
असे जर जीवाणू तयार झाले, असे जर गांडूळ तयार झाले तर निश्चितच भविष्यात शेतकऱ्याला त्याच्यापासून उत्पन्न मिळेल आणि तरुण वर्गाला शेती करावं वाटेल.
बरोबर आहे.
सर्वात महत्त्वाचं हे राहील, कारण त्याच्यात त्याला जर उत्पन्न मिळालं तरच तो तो या शेतीकडे येऊ शकतो.
बरं. आणि गांडुळाला काय आहे की गांडूळ जो आहे <clears throat> त्याला <clears throat> श्वास घ्यायला श ऑक्सिजन पाहिजे समजा त्याला, तर आपण बेड आपण तयार केलं, बेडमध्ये शक्य आहे.
हो, हवा पाहिजे. म्हणजे बेडमध्ये ते शक्य आहे, बेडमध्ये शक्य आहे.
आणि एक वेळ समजा जिथं जागा मोकळी आहे तिथं तो छिद्र करतो आणि तिथून तिथं तो पोकळी तयार करतो. म्हणजे बेड जो आहे हा भुसभुशीत होऊन जातो.
मुळांना ऑक्सिजन मिळते लावलेल्या पिकाच्या त्या भुसभुशीतमुळे, तो एक फार मोठा फायदा शेतकऱ्याला.
मुळांना ऑक्सिजन आणि आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे जे खत आहे ते खत पण तयार होते.
हा, आणि पिकाची वाढ होते त्याला ऑक्सिजन मुळांना भेटल्यामुळे, म्हणून हे पद्धत चांगली आहे.
पिकाची वाढ होते त्याच्यानं.
तर आपली मका पाहून तुम्ही समाधानी आहे का?
बिलकुल शंभर टक्के समाधानी आहे, कारण हे हे पीक पाहिल्यानंतर माझ्या अंदाजानं पंचेचाळीस ते पन्नास क्विंटलचा तुम्हाला एकरी ॲव्हरेज यायला पाहिजे
एकदम शंभर टक्के.
हां, असं.
सध्याची हे पोझिशन पाहून पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान.
पंचेचाळीस पंचेचाळीस.
आणि हा हा ॲव्हरेज भरपूर झाला शेतकऱ्याला या कमी खर्चाच्या हिशोबानं.
हो, क कमी खर्चात. हां,
हा,
बाकीची शेती आपण बघितली समजा आणि या शेतीमध्ये आपल्याला काय फरक दिसते?
बाकीच्या शेतीमध्ये आणि या शेतीमध्ये फरक असा आहे की आज पिकाची क्वालिटी चांगली आहे आणि जमिनीची हालचाल कमी झाल्यामुळे तो बॅक्टेरिया त्याच्यामध्ये सजीव आहे, त्याच्यामुळे त्या झाडाची ग्रोथ चांगली झालेली आहे.
हां, सजीव आहे. हां,
आणि रसायन पद्धतीमध्ये आपल्याला काही दिवसापर्यंत ते झाड चांगलं वाटते, पण कालांतरानंतर पुन्हा त्याच्यात काहीतरी टाकावं वाटते आपल्याला आणि ते झाड एक प्रकारे जसं पाहिजे स्ट्रॉंग बनत नाही.
स्ट्रॉंग बनत नाही.
आणि नैसर्गिक याच्यावर टाकलेलं केव्हाही चांगलं आहे. आरोग्याच्या हिशोबानं जास्तीत जास्त जसं बाळ नॅचरलमध्ये तुम्ही वाढवलं तर ते सुदृढ बनते, तशा पद्धतीचं हे शेतीमधलं पीक आहे, हे सुदृढ बनते.
याच्यामध्ये भरपूर असे फायदेसुद्धा आपल्याला पाहायला मिळालात की आता
बिलकुल आमचं समाधान झालं हे शेती पाहून.
दिवसेंदिवस काय आता शेती जी आहे शेती पर नाही परवडणारी झाली आहे कास्तकाराला.
नाही परवडल्यासारखी झाली,
तो शेतीपासून खूप दूर असा झालेला आहे.
नाही, थांबा ना इकडे बसा, थांबा.
<clears throat> कारण खताचं खताचे जे भाव आहेत ते खूप वाढलेले आहेत.
नाही परवडत नाही शेतकऱ्याला हे.
फवाऱ्यामुळे शेतीची नापिकी होत चाललेली आहे.
शेतकऱ्याला त्याच्या पिकाचा पैसा मजूर आणि दुकानदाराला द्यावा लागतो, त्याच्यासाठी काही उरत नाही.
नाही.
आणि नैसर्गिक जर आपत्ती आली तर तो झिरो बजेटमध्येच चालला जातो शेतकरी.
बा
त्यामुळे हे जर कमी खर्चाचं तंत्रज्ञान असलं तर त्यामुळे शेती शेतकऱ्याला परवडेल आणि देशाच्या उत्पन्नात त्याची भर पडेल.
भाऊ ज्ञानेश्वर भाऊ बेंदरकर, मी रामभाऊ किसन उमाळे, टुनकी खुर्द आणि तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. मी हे माझे मित्र ज्ञानेश्वर भाऊ बेंदरकर यांची एस आर टी पद्धतीची शेती बघण्याकरता आलो आहे. आणि पुन्हा मला यांनी असं एक अं, ज्ञान दिलं होतं कपाशीच्या वेळेस की भाऊ तुम्ही हे शेत बघायला आले ते की भाऊ तुम्ही असे असे मेहनत करत आहे तुमच्या शेतामध्ये, या शेतामध्ये तुम्ही पराठीच्या खालच्या फांद्या छाटा आणि वरची शेंडे कचरा आणि याच्या डवरा वखर काहीच होऊ नका. मी बरेचसे वर्ष डवरे वखर करत राहिलो माझ्या शेजारचे पण, मी पण माझ्या शेतात शे- करत राहिलो, पण अं, त्यामध्ये काही बल दिसलं नाही. पण ज्ञानेश्वर भाऊ बेंदरकर हे माझे मित्र, हे माझ्या शेतात येऊन त्याने बघितलं आणि त्यांनी मला सांगितलं की भाऊ आता तुम्ही इथपर्यंत पराठी तुमची अं, टोंगळ्या वगैरे झाली आहे, पण याच्यामध्ये तुम्ही डवरा हाकालू नका आणि म, पराठीत काहीच निंदन पण करू नका, कोणची मेहनत करू नका, फक्त फवाऱ्याचा डोस मारा तुम्ही, नाही ना थोडंफार रासायनिक खत द्या. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी जे मेहनत केली तो मला खूप फायदेशीर उपयोग झाला. माझ्या आजूबाजूच्या शेतामध्ये एकरी साडेतीन क्विंटल कपाशी लागली आणि भाऊनी मला मार्गदर्शन दिल्यामुळे माझ्या शेतामध्ये मला यावर्षी साडेसहा क्विंटल लागला, म्हणजे शेजाऱ्याच्या दुप्पटनं मला उत्पन्न मिळालं. आणि माझ्या शेतीत अं, एवढा त्यांनी फरक आणून दिला आणि ते असे सर्व लोकांना मार्गदर्शन करतात. आणि आज मी त्यांच्या शेतामध्ये मक्का बघायला आलो तर त्यांचा मक्का इतका छान ब- बढिया एकदम दिसून राहिला एस आर टी पद्धतचा, की बेट वगैरे केलेला आहे आणि करूस पण एकदम बढिया आहे, क्वालिटी खूप चांगली आहे, मेहनत कमी करावं लागते आणि उत्पन्न जास्त येते, मजुराला पैसा जास्त द्यावा लागत नाही. या पद्धतीने त्यांनी मेहनत केली आहे आणि आम्हाला पण ते सर्व शिकून देऊन राहिले एस आर टी पद्धतचं. याबद्दल आम्ही आमचे माझे मित्र हे ज्ञानेश्वर भाऊ बेंदरकर यांचं आम्हाला पुरस्कार दिल्यामुळे आम्ही फार आभारी आहोत.
हां, बरं.
धन्यवाद.
धन्यवाद.
ये सुधीर.
घे सुधीर, दोन दोन मिनिटं.
सुधीर वरणकर.
बरं, सुधीर भाऊ वरणकर, राहणार टुनके.
हां, हे माझ्या शे शेताला लागूनच शेत आहे ज्ञानेश्वर भाऊचं, पण त्यांनी जे पद्धत आणली एस आर टी पद्धत, ही सुरुवातला सुरुवातला म्हणजे आमच्या इथंच सुरुवातला पहिल्यांदाच ही पद्धत आली आहे आणि ती पाहून एकदम आनंद वाटला.
बरं. हां. हं, हं.
अशी शेती पहिल्यांदाच ब मजुराच्या शून्य मजूर खर्चामध्ये जे होते ते उत्पन्नात ब- भरपूर फरक पडणार आहे.
हं, हं. बरं ब
मजुराचा खर्च एकदम कमी होऊन जाईल.
बरं, अगोदरची शेती आणि मग आताची शेती समजा आपण ही पद्धत चालू केली का?
नाही, चालू केली नाही, पण आता पुढच्या खरीपपासून मी चालू करणार आहे.
पुढच्या खडीपासून आपण चालू करणार.
चालू करणार.
त्याच्या आपल्या आपल्याला याच्यामध्ये या पद्धतीमध्ये फायदा वाटतो का?
एकदम फायदा आहेच बिलकुल.
हां, म्हणजे आपलं
मजूर मजुराचा आहे, ट्रॅक्टरचा खर्च आहे, शेतीचा ख- तोच खर्च आता जास्त झाला, त्यामुळे शेतकऱ्याला परवडत नाही
हं, हं, हं.
सर्वात मेन
शेती.
नाही,
हा, उत्पन्न कमी व्हायला लागले भावाचे.
कमी झालं, खर्च वाढला.
जो आपला खर्च तो जास्त आहे तो मजुरामध्ये जास्त होत आहे.
मजुरांना याच्यातच चालला ना, रासायनिक खते, कीटकनाशके याच्यातच जास्त जात आहे.
हां, बरं. तर पुढच्या वर्षीपासून आपण पण या पद्धतीचा अवलंब
करणार खरीपपासून आम्ही पण हे पण करणार आहोत, सर्वच पिकात करणार आहोत.
खरपासून आपण अवलंब.
केळी जे कपाशी
बरं बरं.
म्हणा साठ
समीर, हा दुसरा प्लॉट घ्या.
तर हा आपण एस आर टी पद्धती चालू केली आणि एस आर टी पद्धतीचा हा जो मक्का आहे हे दोन शेत आहेत, हे ज्ञानेश्वर भाऊ बेंदरकर यांचेच शेत आहे. हा धुरा आहे. तर हा जो अगोदरचा मक्का याला पूर्ण आता हा
नव्वद दिवसात
नव्वद दिवस.
नव्वद दिवसाचा मक्का आहे. हा हा आता कणसावरती याला कणस लागलेला आहे त्या मक्याला आणि जी क्वालिटी एकदम जबरदस्त बेडवरती मक्का लागवण केलेला आहे. साडेचार फुटाचा बेड आहे आणि याची व्हेरायटी म्हणजे हा अंकुर कंपनीचा भास्कर मक्का आहे हा.
ते त्याची व्हेरायटी सांगून देतात.
आणि हा जो मक्का आहे हा दुसरा मक्का आहे. हा आता किती दिवसाचा झालेला?
अं, साठ दिवस झाले याला.
या मक्याला आता साठ दिवस झालेला आहे. <clears throat> आणि या हा पण एस आर टी पद्धतीनेच मक्का लावलेला आहे का?
हा, याचे पण बेडवरच लागवड केलेली आहे.
बरं. आणि हा ही जात कोणती आहे मग या या मग
अं, याच्यामध्ये आपण अं, अं, हे आपलं
डेक्कल.
हां, डेको डेकॉल आणि कावेरी बंफर
डेकॉल डेकॉल.
बरं बरं.
ह्या दोन व्हरायटी लावलेल्या आहेत.
या क्वालिटीमध्ये आणि या क्वालिटीमध्ये फरक आहे की काय सेम आहे?
अं, आपल्याला हा जो अंकुर भास्कर जो आहे तर हा हे क्वालिटी एकदम चांगली वाटली आणि त्याचे कंस वगैरे आणि अं, पानाची कॅनोपी आणि सगळ्याच बाबतीत तो सरस आहे.
हां, बरं. हं. हं.
तर पुढच्या वर्षीपासून आम्ही भास्कर अंकुरचीच अं, निवड करणार आहे आणि सर्वांना त्याचं अं, त्याच्याबद्दल सांगणार आहे की बा ही व्हेरायटी लावायला अं, हरकत नाही.
बरं, आपण आतापर्यंत एस आर टी पद्धतीचा व्हिडिओ बनवला, सर्व कास्तकारांनी बघितलं मक्का वगैरे कसा आहे, तर आपण सर्वजण याचा अवलंब करणार आहात का?
हो, बिलकुल शंभर टक्के.
हा, येणाऱ्या खरीपपासून आम्ही सगळं करणार आहे.
आपल्याला खरंच वाटते का याच्यामध्ये खरंच उत्पादन खर्च कमी आहे आणि उत्पादन जास्त आहे, मजूर वगैरे कमी लागणार आहे? तर प्रत्यक्षरित्या आपण भेट देऊन आपल्याला सर्वांना काय वाटलं याच्यामध्ये आता?
भरपूर चांगलं वाटलं. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळून राहिलं, याच्यामध्ये योग्यशीर वाटलं आम्हाला.
योग्यशीर वाटलं.
हा,
पुढच्या वर्षीपासून मग आपण
आम्ही हेच करणार.
खरीपपासून.
तर <clears throat> आता सर जसं ही पद्धत खूप नवीन नाही आहे, दोन ते तीन वर्षापासून या पद्धतीचा अवलंब होत आहे, तर बाकी कास्तकारांना आपण काय सांगू शकाल?
जो जो आपल्याला स्वतःला अनुभव घडला, जेवढं जेवढं उत्पन्न वाढलं तो तो सर्व शेतकऱ्याला आपण सुधरवायचे आणि प्राचित करायचा प्रयत्न करू.
म्हणजे बास बाकीचे कास्तकारांना ज्यांना खूप खर्च लागतो आणि उत्पादन खूप कमी होते, तर त्यांचा जो खर्च आहे तो कसा काय कमी होणार आहे याच्यामध्ये?
आपण ज्या पद्धतीनं आपण आपला खर्च केला, ज्या पद्धतीनं उत्पन्न काढलं, तर आपलं जसं चांगलं झालं असं सर्वांचं चांगलं व्हा एवढे आपण सर्वांना माहिती देऊ.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.
हं, बोला मामा.